आज आपण दिनांक 4 फेब्रुवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक 4 फेब्रुवारी 2026 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर 4 फेब्रुवारी आजच्या दिवशी ग्रहांच्या हालचाली जीवनाच्या विविध क्षेत्रांवर परिणाम करणार आहेत. तर आपण बघूया या दिवशी कोणत्या राशीला यश तर कोणत्या राशीला संयमाची गरज आहे. आता ते पाहूया आजच्या राशी भविष्यातून. तर आता आपण राशी भविष्याला सुरुवात करूया. आता बघूया आपण पहिली रास. पहिली रास मेष रास. आता मेष राशींच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय आहे ते आपण आता बघूया. आता आजचा दिवस उत्साहाने भरलेला असेल, आत्मविश्वास वाढलेला जाणवेल आणि त्यामुळे महत्त्वाची कामे मार्गी लागतील. आता नोकरीत वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळू शकते, जी भविष्यात फायदेशीर ठरेल. व्यवसायामध्ये नवीन कल्पना अंमलात आणण्याचा विचार कराल. आता आर्थिक बाबतीत उत्पन्न स्थिर राहील, मात्र अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील सहकार्यांशी चांगला संवाद, सदस्याशी चांगला संवाद साधता येईल. आता आरोग्याच्या बाबतीत आरोग्य चांगले राहील, पण मानसिक ताण कमी ठेवण्यासाठी ध्यान किंवा व्यायाम उपयोगी ठरेल. आता बघूया आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशींच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय आहे ते आपण बघूया. आता वृषभ राशीच्या व्यक्तींना आज संयम आणि स्थिरता यांची परीक्षा आहे. आता कोणताही निर्णय घाईने घेऊ नका. नोकरीत कामात ताण थोडा वाढू शकतो, पण मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आता आर्थिक व्यवहार. आता आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी आवश्यक आहे. आता घरातील एखाद्या विषयावर चर्चा होऊ शकते. आता प्रेमसंबंधामध्ये समजूतदारपणा ठेवावा लागेल. आरोग्याच्या दृष्टीने आहार आणि झोप याकडे लक्ष द्या. आता बघूया आपण तिसरी रास, मिथुन रास. आता मिथुन राशींच्या व्यक्तीसाठी आजचे राशी भविष्य काय आहे? तर आजचा दिवस संवाद, भेटीसाठी आणि नवीन ओळखीसाठी अनुकूल असा आहे. नोकरीत सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. आता व्यवसायात नवीन संधी मिळू शकते. आता विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासात प्रगती होईल त्यांची. आता प्रवासाचा योग संभवतो, तो फायदेशीर ठरू शकतो. आता आर्थिक स्थिती सुधारेल. आता मानसिक प्रसन्नता राहील आणि आत्मविश्वास वाढेल. आता बघितले आपण मिथुन राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तींना आज भावनिकता जास्त राहू शकते. जुन्या आठवणी किंवा विषय मनात येऊ शकतात, पण त्यात अडकून राहू नका. कामाच्या ठिकाणी संयमाने वागल्यास चांगले परिणाम मिळतील. आता आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो, त्यामुळे बजेट सांभाळा. कुटुंबातील व्यक्तींचा भावनिक पाठिंबा मिळेल. आता आरोग्यासाठी विश्रांती आणि शांततेची गरज भासेल. बघितलं आपण कर्क राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया सिंह रास. आता सिंह राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण दाखवण्याचा आहे. आता नोकरीत महत्त्वाची कामे पूर्ण होतील. व्यवसायात नवीन करार किंवा संधी मिळण्याची शक्यता आहे. आता आर्थिक स्थिती. आता सिंह राशीच्या व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होईल. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आता आरोग्याच्या बाबतीत आरोग्य आज उत्तम राहील, मात्र अहंकार टाळावा. आता हे बघितले आपण सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया कन्या रास. आता कन्या रास आज काय सांगते? तर आज नियोजन आणि शिस्त यामुळे यश मिळेल. आता कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण तुम्ही त्या योग्यरित्या पार पाडाल. आता आर्थिक बाबतीत बचतीवर भर द्या. कुटुंबात एखादी चांगली बातमी मिळू शकते. आता आरोग्याच्या बाबतीत पचनसंस्थेकडे लक्ष द्या. मानसिक स्थैर्य टिकवण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा. आता बघूया सातवी रास, तूळ रास. आता तूळ राशीचे आजचे भविष्य काय आहे? तर आज समतोल राखणे महत्त्वाचे ठरेल. नोकरी आणि वैयक्तिक आयुष्य यात योग्य तो तोल साधावा लागेल. आता आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रेमसंबंधामध्ये संवाद वाढेल. कुटुंबात शांत वातावरण राहील. आता आरोग्य ठीक राहील, पण थकवा जाणवू शकेल. आता हे बघितले आपण तूळ राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता वृश्चिक रास. आता वृश्चिक रास काय म्हणते आज? तर वृश्चिक राशीच्या व्यक्तीला आज तुमची एकाग्रता आणि जिद्द वाढलेली असेल. आता कामात यश मिळेल. व्यवसायात जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. आता आर्थिक स्थिती. आता आर्थिक स्थिती, नातेसंबंधात विश्वास महत्त्वाचा ठरेल. नातेसंबंधामध्ये विश्वास हा महत्त्वाचा ठरेल. आरोग्य चांगले राहील, मात्र रागावर नियंत्रण ठेवा. आता बघूया आपण धनुरास. आता धनुरास आज काय सांगते ते बघूया. आता धनुराशीच्या व्यक्तीला आज नवीन गोष्टी शिकण्याची आणि अनुभव घेण्याची संधी मिळेल. नोकरीत प्रगतीचे संकेत आहेत. प्रवासाचा योग संभवतो. आता आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. मग कुटुंबात आनंदाचे क्षण मिळतील. आता आरोग्य चांगले राहील आणि मन प्रसन्न राहील. आता हे होते धनुराशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तींना आजचे भविष्य काय सांगते बघूया. मकर राशीच्या व्यक्तीला आज मेहनत आणि चिकाटी यांचा योग्य उपयोग होईल. आता नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. व्यवसायात स्थिर प्रगती होईल. आता आर्थिक बाबतीत बचत वाढवण्याचा विचार कराल. आता कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढू शकतात. आता आरोग्याच्या दृष्टीने आराम आवश्यक आहे. आता बघूया आपण 11वी रास कुंभ रास. आता कुंभ राशीचे भविष्य आजचे काय सांगते ते बघूया. आता कुंभ राशीने व्यक्तींना आज नवीन कल्पना आणि सर्जनशीलतेला वाव मिळेल. नोकरीत वेगवेगळ्या पद्धतीने काम केल्यामुळे प्रशंसा मिळेल. आता आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींचा सहवास आज लाभेल. आरोग्य ठीक राहील. आज आरोग्य ठीक राहील. आता हे बघितले आपण कुंभ राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया मीन रास. आता मीन रास काय सांगते आज? तर आज मीन राशीच्या व्यक्तीला आज अंतर्मुख होण्याचा दिवस आहे. निर्णय घेताना अंतः प्रेरणेवर विश्वास ठेवा. नोकरीत कामाचा ताण असला तरी यश मिळेल. आता आर्थिक बाबतीत संयम, कुटुंबातील सदस्याकडून सहकार्य मिळेल. आता आरोग्यासाठी मानसिक शांतता आवश्यक आहे. आता आपण बघितले मीन राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया एकूणच आजचा दिवस अनुभव देणारा ठरेल. संयम, सकारात्मक विचार आणि योग्य निर्णय घेतल्यास दिवस अधिक चांगला जाईल. तर व्हिडिओ आणि राशी भविष्य हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.